मुंबई आसपास कट्टाच्या प्रतिनिधी आज विशेष करून जळगावमध्ये जे अखिल भारतीय श्री शिवचरित्र साहित्य संमेलन जे प्रथमच भरत आहे, निमित्त आहे की राजा शिवछत्रपती यांनी जे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं त्याला साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली आणि त्यानिमित्ताने जे संमेलन आयोजित केलं होतं दिनांक सव्वीस ते एकोणतीस जून या दरम्यान, त्या संमेलनाच्या समारोप प्रसंगी जाज्वल्य हिंदुत्ववादी आणि सुदर्शन चॅनल याच्या माध्यमातून संपूर्णपणे देशभरामध्ये विदेशामध्ये हिंदुत्व आणि प्रखर हिंदुत्वाच्या दृष्टीने सर्व प्रक्षेपण करणारे त्याचे मालक चालक माननीय सुरेशजी चव्हाणके आज आलेले आहेत आणि त्यांनी त्याचा समारोप केलेला होता. या निमित्ताने पहिला प्रश्न मला तुम्हाला असं विचारायचं आहे की साडेतीनशे वर्षाच्या निमित्ताने आपणही सुदर्शनच्या माध्यमातून किंवा आपण व्यक्तिगत अनेक स्तरावर कार्यक्रम केलेले आहेत, तर त्याबद्दल पहिल्यांदा आपण आम्हाला सांगावं.
शिवाजी महाराजांचे साडेतीनशे वर्ष स्वराज्य निर्मितीचे जे झालेले आहे, जगामध्ये असा दुसरा राजा नाही ज्याचं साडेतीनशे वर्ष साजरं झाल्याचा या एवढ्यातल्या काळात असा काही इतिहास आहे. आणि नुसतं साजरंच नाही झालं तर त्याच्यावर जगणारे करोडो लोक आजही आहेत. आणि त्याही पलीकडे जाऊन जसं मी समारोपात म्हणलं का शिवाजी महाराज हा फक्त पुस्तकाचा विषय नाही आहे, जगण्याचा विषय आहे. आणि म्हणून त्या जगण्यातून जगणं म्हणजे आनंद घेणं नाही आहे, तर समस्येचं समाधान करणं आहे. तर शिवाजी महाराज हे आतंकवाद या समस्येची समाधान आहे. जगभरामध्ये युनायटेड नेशन्समध्ये खास करून प्रधानमंत्री आत्ता मोदी गेले होते मागं, त्यावेळी ते असं म्हणले की युनायटेड नेशन्स हे फेल्युअर आहे. ते युनायटेड नेशन्सला स्थापन होऊन इतके दशकं झाली पण ते आतंकवाद या शब्दाची व्याख्या करू शकले नाही. माझं असं म्हणणं आहे का ती व्याख्या पण होईल आणि तो आतंकवाद समाप्त पण करता येईल, हे जर कोणाच्या चरित्रात आहे, जीवनात आहे आणि त्याचे ते नायक होऊ शकतात ते ते शिवाजी महाराज आहे. आणि म्हणून यात साहित्यिकांची मोठी भूमिका असू शकते, कारण नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी साहित्याचा उपयोग केला जातो, टी व्ही ॲडचा केला जातो, नाटकांचा केला जातो, पुस्तकांचा केला जातो. म्हणून मी या साहित्य संमेलनाला खास दिल्लीवरनं आलो आणि शिवाजी महाराजांवर काम करणारे खूप असे लोक इथं पाहायला भेटले की जे एक एक विषयावर काम करतात. त्यामुळे त्यांच्यासमोर आज मी हा विषय ठेवला आणि त्या दृष्टीने त्यांनी विचार करावा असं म्हणलं.
याला धरूनच पुढचा प्रश्न आहे की आपण ते साहित्य संमेलनाचं भाषण फार प्रभावीपणे मांडलेले अनेक मुद्दे त्यासमोर आलेले आहेत, परंतु विशेष करून याच्या पुढे युवकांच्या दृष्टीने हिंदूंच्या दृष्टीने आणि एकूणच शिवचरित्राला घेऊन किंवा या सर्व ह्याला एक वैचारिक विरोध पण होत आहेत, या सर्व लोकांना आपण या निमित्ताने काय सांगाल?
असे ना, महाराज जिवंत होते तर त्यांच्या अस्तित्वाचा विरोध होता. आता महाराज शारीर शरीर रूपाने नाही, विचार रूपाने आहे आणि तो विचार सुद्धा शत्रूसाठी त्यांच्या शरीरपेक्षा जास्त घातक आहे, कारण त्यावेळी ते एक शरीरात होते, त्यांच्या असतानाच त्यांनी अनेक शरीरामध्ये विचाराचं बीजारोपण केलं ना. आता तर करोडोची संख्या आहे. त्यामुळे ते जिथं कुठं अस्तित्वात असतील, पुस्तकात असतील, शरीरात असतील, विचारात असतील, एखाद्या अभियानात असतील, तर त्याचा विरोध हे औरंग्याचे पिल्ले करणारच आहे. त्यामुळं जे विरोधक आहे ते विरोधक करणारच आहे. त्यामुळे आपण त्यांचे समर्थक आहोत, आपण समर्थनाचं काम केलं पाहिजे. त्यामुळे या विरोधकाला खास करून ज्यावेळी पॉलिटिकल नॅरेटिव्ह त्याच्याशी जॉईंट होतो आणि त्यातून फायदा दिसतो काही, तो फायदा दिसला का मग लोक औरंगजेबाच्या कबरेवरही डोकं टेकायला जातात. आता मी सांगतो तुम्हाला, शिवाजी महाराजांचं साहित्य संमेलन ते पहिलंच झालं, लवकरच तुम्हाला औरंगजेबाचं साहित्य संमेलन पाहायला मिळेल महाराष्ट्रात. का मत आहे तिकडं एक सात एक गट्टा. त्यामुळं ही जी स्थिती आहे या स्थितीला बदलायचं असेल तर मोठी रेषा खिचणे, काढणे हे एक एकमात्र काम आहे.
आपण म्हटलात की हा शेवट होऊ नये तर हा प्रारंभ व्हावा आणि अशा अनेक प्रकारचे संमेलन किंवा परिसंवाद झाले पाहिजे, तर त्यानिमित्ताने आपण काही पुढाकार घेणार आहात का?
मी त्यांना म्हटलं
किंवा आमच्यासारखे समजा इतिहास तज्ज्ञ किंवा अशा ज्या संस्था आहेत त्यांना आपण काही मार्गदर्शन किंवा कशा प्रकारे मदत करू शकता?
नाही, मी असं म्हणलं का एकतर सुदर्शन करोडो लोकांपर्यंत तुमचा विषय नेऊ शकतं, दुसरं असं काही संस्थांमागं उभं राहतं तर मग क्रेडिबल लोक पण पुढे येतात आणि विरोध करणारे मागं हटतात. कारण तुम्हाला माहिती आहे सुदर्शनचं नाव आलं का त्याच्यात हे जे बांडगुळा असतात ते लगेच पाठीमागं हटणार. त्यामुळं या संस्थेनी फक्त इथं जळगावमध्येच कार्यक्रम एवढ्यापुरतं निर्भर न राहता मी त्यांना म्हटलं तुम्ही दिल्लीत या ना, आज शस्त्राचं संमेलन, ते शस्त्राचं प्रदर्शन होतं, किती जबरदस्त होतं, नाव बनवलं, ते आपलं नाविक दल होतं महाराजांनी जे सुरू केलं त्याचं किती चांगलं प्रदर्शन होतं. तर हे प्रदर्शन फक्त जळगावमध्ये शाळेतल्या मुलांपुरतं का लिमिटेड राहावं, त्याला भारतीय सेनेचे प्रमुख, त्यातले दुसरे प्रमुख, तिसरे प्रमुख, ह्या दलाचे त्या दलाचे, त्यांनी यावं, त्यांनी पाहावं, म्हणून ते दिल्लीतही यावं असं मी म्हटलं.
धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून आणि आमच्या या मुंबई आसपासला आपल्या
बिलकुल मुंबई आसपासला सबस्क्राईब पण करा, फक्त पाहू नका, सबस्क्राईब करा, घंटी वाजवा, म्हणजे याचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील.
धन्यवाद.